चांगली कुस्ती मारली, टाळ्या करा की हो.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांचा या ठिकाणी आगमन होत आहे, आदरणीय ॲडव्होकेट राहुलजी जगदाळे यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय.
दयानंद नाना महाडिक यांच्यातर्फे जमीर मुलानी पैलवानला 200 रुपयाचे बक्षीस. नाना पाटील सापटणेकर, सन्मान्य किरण भोईटे पैलवान, दिलीप काळे पैलवान वडशिवणेकर, अक्षय मंगवडे पैलवान हजर आहेत. तुम्हा सर्वांचं सन्मान्य अभिजित आबा पाटील अभिष्ट चिंतन सोहळा समिती माढा केसरी या ऐतिहासिक मैदानामध्ये स्वागत आहे. नंबर 1 चे पैलवान गाडीला हिटर द्या. आशिष होड्डा आणि महेंद्र गायकवाड, माऊली कोकाडे आणि हर्षवर्धन सदगे या, माऊली जमदाडे आणि किरण भगत या, रवींद्र कुमार आणि गणेश जगताप या. दादा शेळकेनं समोरून दोन्ही लांगा हातानं लांग पकडलेली आहे. शुभम शिंदाळेने लांग पकडलेली आहे. ताकदीला जास्त आहे शुभम शिंदाळे, पण चप्पल चित्ता दादा शेळके होम पिच वरती लढत असताना विजयश्री खेचून आणण्याचा प्रयत्न सातत्यानं चाललेला आहे. होम ग्राउंड आहे, दोन्ही पैलवान महाराष्ट्राचे आहेत. आणि आला गणेश जगताप पैलवान. अखंड महाराष्ट्राला या माढा तालुक्याच्या पैलवान आपली आगळी वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. तो गणेश जगताप कोंडूचा पैलवान, आखाड्यामध्ये अण्णासाहेब ढाणे मास्तरांचा भाचा आलेला. हो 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 हो. आता मात्र ती घडी आलेली आहे. कुस्तीचा निकाल लागण्याची. मशीन तापलंय, अंगभर डोळे आलेले आहेत. शुभम शिंदाळे आणि दादा शेळके या कुस्तीचा निकाल. हो, म्युझिक बंद करा की हो. इथं कुस्ती फार हृदयाचं ठोकं चुकवणारी लागलेली आहे. पैसा कुठेही फुकट जात नाही. अभिजित आबांचा वाढदिवस.
असलम काझी आहे का असलम काझी?
हा हाय तिथं बसल्यात.
आरती जमीर मुलाची ना, जमीर मुलाबर रवी चव्हाणची सलामी घ्या.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, माढा तालुका टायगर ग्रुपचे तालुका अध्यक्ष आदरणीय लखन महाराज माने रील स्टार यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचाही मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत.
आला की गणेश आलेले आहेत, रवींद्र कुमार आलेले आहेत,
वैष्णव गावचे पैलवान, वरसुना गावचे पैलवान बळीराम काळे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचंही या ठिकाणी आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दिलीप काळे, बळीराम काळे हे भाऊ भाऊ गरिबीत कुस्तीचा छंद. हो हो, मशीन तापले आता, मशीन तापले. ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स त्याचा चेक वटणार. ज्याचं कष्ट ज्यादा ज्याची मेहनत ज्यादा दमा खसाची कुस्ती आहे. उच्च कलात्मक डाव आता लागत नाही. ग्रीप थोडीशी लूज होते, घाम आलेला आहे, त्यामुळं हो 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 एकेरी पटाला लागलेला शुभम शिंदाळे तो दादा शेळकेने हल्ला धुडकवला आणि कब्जा घेतला. वेताळ उर्फ दादा शेळके, दोघांसाठी टाळ्या करा घेऊ. पैलवान गणेश आलेले आहेत. पैलवान रवींद्र कुमार हात ऊपर करिए. हा आ गया है. अमिताबा हात तला. कोण पाहुणे दुसरे घेताय का बघा. मोठ्या कुस्त्यात नुसत्या आता एका जोडीतल्या सर्व कुस्त्या. गणेश जगताप आणि रवींद्र कुमार या कुस्तीसाठी दत्ता भैया मगर, छोटे रावसाहेब मगर, नाना महाराष्ट्र केसरी पंत राहतील. ओरडू नका. सुभाष गुळमे पैलवान, सन्मान्य पाटील सर आतमध्ये चला. एक तगडी कुस्ती लागते. गणेश जगताप आणि रवींद्र कुमार, उत्तर भारत दक्षिण भारत. स्वप्नील भैया वाघमारे युवा सेनेचे जिल्ह्याचं युवा नेतृत्व, स्वर्गीय महानमल दत्ताप्पा वाघमारे यांचे चिरंजीव स्वप्नील भैया आतमध्ये या.
या ठिकाणी आदरणीय वस्ताद खांडेकर यांना विनंती, आपण मैदानामध्ये यायचं. खांडेकर वस्ताद
बंडोप्पा खांडेकर महाराष्ट्र चॅम्पियन अनिल खांडेकर पैलवानचे वडील बंडोप्पा या एका जागी आलेले बसले, तिथून हल्लेच नाही.
मैदानात या.
कुस्ती बघा आता गणेश जगतापची. अनेक अधिवेशन मध्ये मोठं आव्हान स्वीकारण्याची ज्या मनगटात ताकद आहे ते गणेश जगताप. चालू वर्षी धाराशिव अधिवेशन झालं. माती विभागात फायनल पर्यंत या माढा तालुक्याच्या सुपुत्रानं धडक मारली होती. नाना सुभाष गुळमे पैलवान, एकेकाचे महाराष्ट्रातले तुफानी पैलवान करकमकर, न्यायदानाची भूमिका. कुस्ती क्षेत्रातल्या प्रत्येक पैलवानाची ओळख सन्माननीय चेअरमन अभिजिताबा पाटील साहेबांना. याला म्हणतात दूरदृष्टी, धूर्तपणा, लाल मातीशी योगदान असणाऱ्या माणसाचं कौतुक. सुभाष गुळमे पैलवान काय होते, सर्जीराव चौरेराजी पैलवान काय होते. महाराष्ट्रात एक काळ होऊन गेला छोटे रावसाहेब मगर पैलवान, स्वर्गीय बालारफी शेख, अप्पालाल शेख, स्वर्गीय संजय पाटील, मौला शेख, सतीश मांडी, अमृता मोहोळ ही नावं महाराष्ट्रात एक कालखंड होऊन गेला. हो हो दादा शेळके, बेंबळ्याचा पोरगा. ए हरिवाले, काय झाले तुम्हाला?